नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण भिगवण बारामती या रोडवरती पोहोचलेलो आहोत. भिगवणपासनं काही थोड्या अंतरावरती आणि शेटफळगडेच्या मध्य शेटफळगडे आणि भिगवण या दोन्ही गावाच्या मध्यस्थी आपण या ठिकाणी बघू शकता. या रोडचं काम 170 ते 80 कोटी रुपयाचं हे काम एकदम निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या रोडचं काम करत असताना जी काळजी घ्यायला पाहिजे होती ती काळजी या ठिकाणी घेतलेली नाही. हा जो पूल आहे या पुलाखालनं पाणी वाहून जाण्यासाठी हा पूल तयार केलेला आहे, परंतु या अँगलला किंवा याच्यासाठी जी काही सुरक्षा उपाययोजना करायला पाहिजे होती, या साईडला जो कठडा करायला पाहिजे होता तो मात्र करण्यात आलेला नाही. संपूर्ण भिगवणपासनं ते बारामतीपर्यंत रोडची साईड पट्टी कसल्याही प्रकारची भरलेली नाही. बारामती आणि भिगवण हा वर्दळीचा रोड, या रोडवरती छोटे मोठे नेहमीच अपघात होत असतात आणि त्याला हा ठेकेदार जबाबदार असल्याचं नागरिकांकडून बोललं जात आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याच पुणे जिल्ह्यातील भिगवण आणि बारामती या परिसरातील हा रोड आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हे ब्रिज आहे. या ब्रिजला कसल्याही प्रकारचा कठडा नाही, या ठिकाणी सुरक्षा भिंत नाही किंवा या ठिकाणी पाणी वाहून जाण्यासाठी कसल्याही प्रकारची उपाययोजना न केल्यामुळं या नालीतनं आलेलं पाणी सरळ त्या घरामध्ये घुसतंय आणि नागरिकांचा अतोनात हाल होत आहेत. बघू शकता आपण या ब्रिजमधनं आलेलं पाणी, या पुलाखालनं आलेलं जे पाणी आहे ते नागरिकांच्या वस्तीमध्ये घरामध्ये घुसलेलं आहे. खऱ्या अर्थानं या ठेकेदारांनी हे पाणी कुठेतरी व्यवस्थित काढून या पाण्याचा विल्हेवाट लावायला पाहिजे होती, पण या ठेकेदारांकडून तसं मात्र झालेलं नाही. रोडच्या कसल्याही प्रकारच्या साईड पट्ट्या न भरल्यामुळं अनेक लोकांचे या ठिकाणी छोटे मोठे अपघात होत आहेत. या ठिकाणी माझ्या पाठीमागल्या साईडला बघू शकता, या रोडच्या साईडला कसल्याही प्रकारचं साईड पट्टी नाहीये. एखादी टू व्हीलर, एखादी फोर व्हीलर जर कदाचित रोडच्या थोडं साईडला जरी घुसली तरी अपघात होऊन त्या अपघातामध्ये त्या व्यक्तीचा बळी जाण्याची शक्यता आहे. बघू शकता या ठिकाणी पूर्णपणे रोड खचलेला आहे. रोडच्या साईडला जी साईड पट्टी असते हे बघा. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे लक्ष देतील का हा खरा प्रश्न आहे. आता इथं उतरायचं म्हटलं तरी थोडी भीती वाटते, कारण का हे पूर्णपणे खाली खचतंय. इथं बघू शकता आपण पूर्णपणे हा खड्डा जो आहे ते खचलेला आहे. या ठिकाणी साईड पट्टी भरलेली नाही.
असंच पुढे बघू शकता आपण, कडेपर्यंत साईड पट्टी भरलेली नाहीये. खऱ्या अर्थानं काही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमकं या रोडवरती कसे अपघात होत आहेत. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, मी नवनाथ दत्तात्रय सुतार.
बर. कुठलं गाव?
एक सामाजिक कार्यकर्ता आहे. हे मदनवाडी हेच गाव आहे.
बर.
रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे. आज आपण बघू शकता की सर्व खड्डे पडले आहेत. अनेक जणांचे इथं अपघात झाले आहेत. साईड पट्ट्या न भरल्यामुळे देखील लोकांच्या घराघरात पाणी गेलेलं आहे. त्यामुळे भरपूर प्रमाणात लोकांचं देखील नुकसान झालेलं आहे आणि वाहतूक करणाऱ्या अनेक जणांचं अपघात होत आहेत.
हे काम चालू असताना आपण संबंधित ठेकेदाराला तशी काय सूचना केली होती का?
आमच्या गावकऱ्यांनी सर्वांनी सांगितलं होतं की बाबा साईड पट्ट्या भरून घ्या, जो रस्ता चालला आहे तो रस्ता व्यवस्थित करून घ्या. आज जर बघितलं गेलं तर काल आमचा मदनवाडी पूल हा पडाय झाला होता. म्हणजे वाहतूक थांबवली गेली होती. आज पूल अक्षरशः पडाय झाला होता. जुना पूल आहे हा, ब्रिटिशकालीन पूल आहे. हा पुलाचं देखील काम होणं गरजेचं आहे, रस्त्याचं देखील काम होणं गरजेचं आहे, साईड पट्ट्या देखील भरणं गरजेचं आहे. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, अशा प्रकारे होत आहे.
तर बघू शकता आपण या ठिकाणी ग्रामस्थ आहेत आणि त्या ग्रामस्थांच्या व्यथा देखील आपण ऐकलेल्या आहेत. या ठिकाणी तुर्तास तरी आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या भागाचा दौरा केलेला आहे आणि पूर्ण पूरग्रस्त परिस्थिती जी होती ती पाहणी केलेली आहे. परंतु या रोडचे जे ठेकेदार आहेत या ठेकेदारांवरती योग्य कारवाई केली जाईल का? बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत ते याकडं कानाडोळा करतायत, त्यांच्यावरती कुठली कारवाई केली जाते हे पाहणं महत्वाचं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.